भगवान शिवा माता पार्वतीला म्हणतात, हे प्रिये, आपली ही अद्भुत कथा जो मनुष्य दुर्लक्ष करेल त्याच्या भाग्यात माझी कृपा कधीही होणार नाही आणि जो मनुष्य आपली ही पवित्र कथा ऐकत राहील त्याच्या भाग्यात माझ्या कृपेचा वर्षाव मरेपर्यंत होत राहील, हे आज त्यांना माझे वचन आहे. त्यामुळे हा काळ वायाला जाऊ न देता श्रद्धेने ही पवित्र कथा ऐकत राहा, कारण ही फक्त एक कथा नाही तर ही कथा ऐकल्याने तुझे कोटी कोटी मोठ्यातील मोठे पाप दूर होईल आणि तुझ्या भाग्यात लक्ष्मी माता सुख समृद्धीचा वर्षाव करायला चालू करेल. ही माता पार्वती आणि भगवान शिवाची इतकी शक्तिशाली कथा आहे की ही कथा फक्त मनापासून श्रवण केल्याने किंवा दिवसातून रोज एकदा ऐकल्याने मनातील कितीही पुन्हा एका मनातील कितीही मोठी इच्छा पूर्ण होण्याची अनुभूती येते. तर चला मग आपण पाहूया शिव पार्वती यांची प्रेमकथा. शिव पार्वती यांची प्रेमकथा सुद्धा एक तत्वज्ञान आहे. पार्वती म्हणजे एक तत्वज्ञान आहे. पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा. ती कोणावर भाळली तर सदैव अंगाला राख लावून तासनतास स्मशानात तर कधी कैलास पर्वतावर ध्यान लावून बसणाऱ्या एका वैराग्यावर, भोळ्या महादेवावर. शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दल पौराणिक कथा जाणून घेऊया. राजा दक्षाला सर्व शक्तींची आदी देवता असेल आणि त्याचबरोबर सर्वगुण संपन्न असेल अशी कन्या पाहिजे होती. म्हणून त्यांनी भगवती आद्य देवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले. काही दिवसांनी आद्य देवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्याला तुमच्यासारखी एक कन्या व्हावी असे वरदान मागितले. तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी माझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईल असे वरदान दिले. पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे सती असे नाव ठेवले. सती बाल्यावस्थेपासूनच शूर आणि पराक्रमी होती. तिचे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचे. काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यासाठी सुरुवात करू लागला. याबद्दल त्यांनी महादेवाकडे याची वार्यात केली. तेव्हा महादेव म्हणाले, ही आद्य देवीची शक्ती आहे, म्हणजे ही आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह आद्य देवता शंकराशी लग्न होणे उचित होईल. ब्रह्मदेवा त्यांनी त्यांचा विवाह शंकराबरोबर लावून दिला. हा शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजेच महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासावर राहण्यास गेली. परंतु दक्ष राजा आणि शंकराने पूर्वीपासून वैर असल्यामुळे ते शंकराला फारसे महत्त्व देत नसत. एकदा दक्ष राजाकडे एक महायज्ञ होणार होता. त्यामध्ये सर्व देवलोकांना आमंत्रण होते, पण दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिले नाही. सतीला आपल्या पतीचा अपमान झाला आहे हे कळताच ती त्या गोष्टीचा जाब विचारण्यास माहेरी जाण्यास निघाली. शिवाने तिला जाण्यास रोखले. शिवाने सांगितले की तुझे वडील मात्र माझा अपमान करतात, म्हणून जर तू तिथे गेलीस तर ते तुझाही अपमान करतील.
म्हणून तू जाऊ नकोस. परंतु काही ऐकण्याचे सतीच्या स्वभावात नसल्यामुळे शेवटी शिव शंकरांनी तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली. तिथे जाताच सतीने आपले पिता राजा दक्ष यांना सर्व देवलोकांसमोर जाब विचारण्यास सुरुवात केली. समस्त देवलोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असतात. स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसणे किती अपमानास्पद आहे. त्यावर दक्ष राजाने शिवाबद्दल असलेल्या रागामुळे घृणास्पद वक्तव्य करावयास सुरुवात केली. ते म्हणाले, शिव हे स्मशानी भूत प्रेतावर राहणारे एक शूद्र व्यक्ती आहेत. ते जाळलेल्या प्रेताच्या राखा शरीरावर विलेपन असतात. त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजे एक विचित्र गोष्ट आहे. त्यामुळे त्यांना या यज्ञात मान मिळणे कठीण आहे. त्यामुळे संपूर्ण देवलोकामध्ये माझा अपमान होईल. आपल्या पतीविरोधात काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सूडाची भावना निर्माण झाली. परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात आल्याने ती थांबली. या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजा आणि समस्त देव यांच्यासमोर त्याच यज्ञकुंडात आपले प्राण अग्निदेवतेच्या स्वाधीन केला. असा प्रकार शिवाला कळताच ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सतीचे पार्थिव उचलले आणि रागिष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडव नृत्य करायला सुरुवात केली. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत हाहाकार माजला. सगळीकडे निसर्गाने कोप घेतला. हे घडत असताना प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल. म्हणून विष्णूंनी आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले. सुदर्शन चक्राने सतीचे 51 तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरले. तेव्हा शिवाचा राग शांत झाला. त्याच क्षणी शिव भानावर आले. सतीच्या शक्तिपीठ भारतवर्षात 51 जागावर पडले. म्हणून यांना 51 शक्तिपीठ म्हणतात.
आणि शंकराला हे वचन देऊन तेव्हा शंकराचा राग शांत झाला आणि ते शांत होत गेले.
सतीला उत्तर भारतात सतीला सती म्हणतात आणि दक्षिण भारतात सतीला दक्षायणी नावाने ओळखले जाते.
आणि अशी ही कथा शिव पार्वतीची प्रेमकथा तुम्हाला ऐकायला खूप आवडली असेल तर नक्की माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
या कृत्याचा विष्णूंना पश्चाताप झाला आणि शंकर एखादा शाप देण्याच्या अगोदर विष्णूंनी 51 सतीच्या शक्तिपीठाकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तेव्हा भगवती देवीने विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईन असे सांगितले. तेव्हा विष्णूंनी शिवशंकराला वचन दिले की सती ही पर्वताची म्हणजेच हिमालयाची कन्या गिरिजा बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईल. ही शिव पार्वतीची प्रेमकथा नक्की ऐका आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.